राजकारणातील मातब्बर नेते, पक्षाशी प्रामाणिक, एकनिष्ठ, लोकांशी दांडगा संपर्क असणारे काँग्रेसचे नेते आणि नांदेडचे खासदार वसंत चव्हाण यांचं आज पहाटे दीर्घ आजारानं निधन झालं. हैदराबाद येथील किम्स रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. त्यांच्या निधनानंतर महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. तर congress पक्षासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. वसंत चव्हाण यांनी नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे नेते प्रतापराव चिखलीकर यांचा पराभव केला होता. वसंत चव्हाण यांची राजकीय कारकीर्द तशी संमिश्र होती. आपल्या कारकिर्दीत त्यांनी विजय आणि पराभवही पाहिलेत. ते एक मोठे राजकारणी आणि धुरंधर नेते म्हणून परिचित आहेत. नांदेड जिल्ह्यात त्यांची लोकप्रियता होती. त्यांची राजकीय कारकीर्द आणि इतर गोष्टी आपण जाणून घेऊयात. वसंत चव्हाण यांचा जन्म पंधरा ऑगस्ट एकोणीसशे चोपन्न रोजी झाला. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली नायगावचे सरपंच म्हणून वसंत चव्हाण यांनी राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. एकोणीसशे नव्वद ते दोन हजार दोन दरम्यान नांदेड जिल्हा परिषदेचं त्यांनी सदस्यपद भूषवलं. पदावर असताना लगेचच त्यांना राज्य विधान परिषदेवर संधी मिळाली. तिथून पुढे सोळा वर्ष ते विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात कार्यरत होते. त्यांनी दोन हजार चोवीस मधील अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीत नांदेड लोकसभा मतदारसंघातून भाजपचे प्रतापराव चिखलीकर यांचा पराभव केला होता. त्यांनी नायगाव या गावात एज्युकेशन सोसायटी या संस्थेच्या माध्यमातून मोठा शैक्षणिक विस्तार केला आहे. नांदेड जिल्ह्यात दोन हजार नऊ साली नायगाव विधानसभा मतदारसंघाची नव्याने निर्मिती झाली, तेव्हा या मतदारसंघाचे पहिले आमदार वसंतराव चव्हाण ठरले. नांदेडमध्ये अशोक चव्हाण, भास्करराव खतगावकर या नेत्यांविना congress जिंकू शकते हे त्यांनी मोठ्या आश्वासकतेनं सिद्ध करत नांदेडमधील काँग्रेसचं वर्चस्व कायम राखलं. वसंत चव्हाण खासदार होण्याआधी महाराष्ट्र विधानसभेवर अपक्ष म्हणून निवडून गेले होते. त्यांनी नायगाव विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं. त्यांनी दोन हजार चौदा मध्ये काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. याशिवाय मे दोन हजार चौदा मध्ये त्यांची विधानसभेच्या लोकलेखा समितीवर नियुक्ती करण्यात आली होती. ते जनता हायस्कूल आणि ॲग्रीचे अध्यक्षही होते. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपने त्यांना राज्यसभेवर घेतल्यानंतर नांदेडमध्ये काँग्रेसची वाट मोकळी झाली. गत एप्रिल मे मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपला नांदेड लोकसभा निवडणूक सहज जिंकण्याचा मार्ग खुला झाला असं सर्वांना वाटत होतं. त्यात भाजपकडून प्रतापराव चिखलीकरांना पुन्हा संधी देण्यात आली, तर काँग्रेसकडून वसंत चव्हाणांना संधी देण्यात आली. काँग्रेसच्या वसंत चव्हाणांनी भाजपच्या प्रताप चिखलीकरांचा मोठा पराभव केला. त्यामुळे अशोक चव्हाण जरी भाजपमध्ये गेले तरीही नांदेड जिल्ह्यात काँग्रेसला अजूनही जनाधार असल्याचं स्पष्ट झालं.
वसंतराव चव्हाण हे पूर्वीच्या बिलोली आणि आताच्या नायगाव मतदारसंघातील प्रमुख नेते आहे. ते आणि त्यांचं कुटुंब पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्याशी एकनिष्ठ होतं. राष्ट्रवादीने दोन हजार दोन मध्ये त्यांना विधान परिषदेवरही पाठवलं होतं. पण दोन हजार नऊच्या निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादीशी बंडखोरी केली. ते त्या निवडणुकीत अपक्ष म्हणून विजयी झाले. तेव्हापासून ते काँग्रेसच्या संपर्कात आहेत. नांदेड जिल्हा बँकेचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिलं होतं.